नमस्कार. मीरा सुधाकरला म्हणत असते, बाबा बाबा, पंकज आणि देविकाचा खूपच घाणेरडा प्लॅन चालू आहे. बाबा, पंकज त्या देविकाला म्हणत होता, आपण हे पैसे मिळाल्यानंतर एक 3 BHK flat घ्यायचा आणि आपणच त्या दोघं या घरात राहायचं आणि आपल्या आईबाबांना वृद्धाश्रमात टाकायचं. आणि देविकाला मात्र हेच पाहिजे. बाबा, आजपर्यंत बाईसाहेब फक्त आणि फक्त पंकजवरती विश्वास ठेवत आल्या. खरं सांगायचं तर त्यांचा पंकजवरती खूपच विश्वास आहे, प्रेम आहे, पण पंकज मात्र त्यांचा तिरस्कार करतो. पंकजला मात्र त्याची मम्मा त्याच्यासोबत नको आहे. पंकज त्याच्या मम्माचा विश्वासघात करतो हे सत्य त्याच्या समोर आणायचं आहे. त्यावेळेला लगेच सुधाकर राव खूपच धक्क्यातच जातात आणि म्हणतात, खरंच कमाल आहे. निरुपा आजपर्यंत बबड्या बबड्या करत त्याच्या पाठीमागे फिरते, पण तोच बबड्या तिला वृद्धाश्रमात टाकण्याचा विचार करतोय. हे जर का निरुपाला कळालं तर तिचे तर धाबेच दणाणतील. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, पण बाबा, गोष्टी तर समजल्याच पाहिजेत, काही झालं तरी गोष्टी ह्या कळल्याच पाहिजेत. तेव्हा मात्र मोठ्यानी सुधाकर म्हणतात, हो, गोष्टी ह्या समजल्याच पाहिजेत, पण कितीही काही झालं तरी भीती तर वाटतेच ना. मला तर आता समजतच नाही काय करावं ते, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार करायला पाहिजे. तेव्हा मीरा बोलते, बाबा, माझ्याजवळ असा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ दाखवल्यानंतर बाईसाहेबांचा माझ्यावरती विश्वास बसेल, बाईसाहेब माझ्यावरती विश्वास ठेवतील आणि एकदा जर का बाईसाहेबांनी माझ्यावरती विश्वास ठेवला तर सर्व गोष्टी नीटच होतील. मला तर या गोष्टीचा खूपच राग येतोय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, मीरा, तुझ्याजवळ जर का पुरावा असेल तर आण त्या पंकज आणि देविकाला फरफटत त्यांच्या बेडरूम बाहेर. आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवणं म्हणजे काय हे त्यांची लायकीच त्यांना दाखवतो. स्वतःचा विचार न करता आई बाप आपल्या मुलांचा विचार करतात, आपल्या मुलांना लहानाचं मोठं करतात, स्वतःच्या इच्छा आपल्या सगळ्या पाठी ठेवतात आणि आपल्या मुलांच्या इच्छा पूर्ण करतात. आणि मुलं मात्र त्यांच्या म्हातारपणी त्यांना गरज असताना त्यांना वृद्धाश्रमात टाकण्याचा विचार करतात. खरंच आज माझाच मुलगा माझ्याबद्दल असा विचार करतो हे ऐकून मला खरंच खूप मोठा धक्का बसला. तेव्हा मात्र मीरा सुधाकररावांना बोलते, बाबा, मला या गोष्टीचं वाईट वाटतं, पंकज हा विचार करतो आणि हे मात्र नेहमीच तुमच्या दोघांचा चांगला विचार करतात, पण यांचा मात्र बाईसाहेब तिरस्कार करतात. बाबा, असं का? बाबा, प्रत्येक वेळेला मी सगळ्या गोष्टी सहन करते, पण आता मात्र मला या गोष्टी सहनच होत नाहीत. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, मीरा, मला तुझी कळकळीची विनंती समजतीये, मला कळतंय बाळा तुला काय म्हणायचं आहे ते, पण बाळा तू अजिबात काळजी करू नकोस, देव सुद्धा सगळं काही बघत असतो.
आणि एक ना एक एक दिवस देवसुद्धा तुझ्या बाजूने उभा राहील, तुझ्या नवऱ्याला न्याय देईल मिळवून. तू अजिबात काळजी करू नकोस, निरूपाला सुद्धा पाजर फुटेल. तेव्हा मात्र मीरा बोलते, हा दिवस कधी येईल देवच जाणे. आणि मीरा तिथून निघून जाते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, निरूपा हॉलमध्ये बसलेली असते. त्याच वेळेला मीरा देविकाच्या झिंजा उपटत देविकाला सर्वांसमोर घेऊन येते. तेव्हा मात्र देविका मीराला बोलते, मीरा कसं वागतेस तू माझ्याशी? तू मुळात माझ्याशी असं नाही वागू शकत. त्यावेळेला मीरा कसलाही विचार न करता देविकाच्या सटकन अशी कानाखाली देते. त्यावेळेला निरूपा मीरावरती हात उचलायला जाते. तेव्हा निरूपा मीराचा हात धरत म्हणते, तू काय करतेस? तुझं तुला तरी कळतंय का? तू माझा हात धरलास? त्यावेळेला मीरा बोलते, पुरे झालं बाईसाहेब, पुरे झालं. तुम्ही माझ्यावरती हात उचलताय का तर तुमच्या या लाडक्या सुनेचं थोबाड फोडलं म्हणून? पण तुमच्या या लाडक्या सुनेचं थोबाड मी का फोडलं याचा तरी कधी तुम्ही विचार केलात का? जरा तुम्ही विचार करा. खरं सांगायचं तर तुमचं वागणंच मुळात मला पटत नाही. बाईसाहेब, तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही कसं वागताय ते. मुळात मला तुमच्या या गोष्टीचा अंदाजच येत नाही. त्यावेळेला मात्र निरूपा मोठ्याने बोलते, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस, माझ्या सुनेशी असं वागताना तुला काहीच कसं वाटत नाही. त्यावेळेला मात्र मीरा मोठ्याने बोलते, बाईसाहेब अहो जी मुलं आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात टाकण्याचा विचार करतात त्या मुलांच्या पाठीशी तुम्हाला उभं राहायचं आहे. बाईसाहेब स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा मात्र पंकज बोलतो, ए मीरा काही बोलू नकोस. देविका मात्र चांगलीच चपापलेली असते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, पंकज मला तुझ्या सगळ्या गोष्टी कळतात. पंकज एक नंबरचा चॅप्टर आहेस तू, चॅप्टर. अरे हे घर लिलाव करण्याचा प्रयत्न करतोय जेणेकरून याचे पैसे मिळतील आणि 3 BHK flat घेशील आणि त्याच्यात तू आणि तुझी राणी राहशील, अशी स्वप्न बघताय तुम्ही. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, माझ्या बबड्याबद्दल असं काही बोलू नकोस. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा बबड्या बबड्या करू नकोस, बबड्या आता बायकोचा बैल झालाय. अगं बबड्या फक्त आणि फक्त त्याचा आणि त्याच्या बायकोचा विचार करतोय आणि आपल्या दोघांना मात्र वृद्धाश्रमात टाकण्याचा विचार करतोय. प्लीज प्लीज तू असा विचार करू नकोस. तेव्हा मात्र निरूपा बोलते, अहो काही काय बोलताय, आपण आपल्या मुलांवरती असे संस्कार केलेत का की आपली मुलं त्याचं असे पांग फेडतील? तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, अगं मुलांचं काही सांगता येत नाही गं, बायका आली की त्यांची मनं वळतातच. तेव्हा मात्र निरूपा बोलते, माझा विश्वास नाही. त्यावेळेला पंकज बोलतो, मम्मा मी असा काही विचार ना केला नाही, मम्मा मी तुझ्या बाबतीत असा विचार करू शकतो का? <coughs> मम्मा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र सुधाकरराव म्हणतात, पंकज पुरे कर, अरे तुझी ही नाटकं मला कळून चुकलेत.
पंकज, मुळात मला तुझ्याशी बोलायचंच नाही आहे, तू दाखव ना, दाखव ना सगळ्यांना. तेव्हा मात्र मीरा स्वतःजवळचा व्हिडिओ दाखवते आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर मात्र चांगलेच धाबे निरूपाचे दणाणलेले असतात आणि निरूपा मोठ्याने बोलते, हे काय आहे पंकज, म्हणजे मी आजपर्यंत तुझा विचार करत आली आणि तुम्ही मात्र माझा तिरस्कार, मला वृद्धाश्रमात टाकण्याचा विचार करताय. खरंच आजपासून तुम्ही माझ्यासाठी मेलात, मला तुमची तोंडसुद्धा पाहायची नाहीत. तेव्हा मात्र निरूपाने धक्के मारून देविका आणि पंकजला घराबाहेर काढलेलं असतं. त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, बघितलंस पंकज, स्वतःच्या आईच्या बाबतीत असा विचार केलास, मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती पंकज, तू असं का वागलास? पंकज, मला तुझ्याकडून या बाबतीत काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र पंकज खूपच हादरलेला असतो आणि पंकजला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला पंकज निरूपाच्या हातापाया पडत असतो, पण निरूपाने दरवाजा लावलेला असतो आणि निरूपा ओक्साबुक्सी रडत असते. त्यावेळेला सुधाकरराव निरूपाला म्हणतात, निरूपा शांत हो. तेव्हा मात्र निरूपा, कशी शांत होऊ मी, कशी शांत होऊ? ज्या सुनेसाठी थाटामाटात तिला या घरात आणलं, ज्या सुनेसाठी या घरावरती कर्ज घेतलं, तीच सून मला तिच्या आयुष्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. नाही, मला काही झालं तरीसुद्धा देविकाला धडा शिकवायचाच आहे, तिची लायकी तिला दाखवायची आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी निरूपाचे डोळे उघडतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.